नमस्कार मंडळी, आज आहे अक्षय तृतीया. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज नैवेद्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायला घेतला आहे आणि सोबतच तुमच्यासोबत गप्पा देखील मारणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी आपण अक्षय तृतीया या शब्दाचा अर्थ समजावून घेऊया. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी आपण जे काही शुभ कार्य करतो त्याचं जीवनात कधीही न संपणारं असं शुभ फळ आपल्याला प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंनी परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता. ते म्हणूनच हा दिवस परशुरामाचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो. परशुराम हे सप्त ऋषींपैकी एक ऋषी जमदग्नी आणि रेणुका यांचे पुत्र होते. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी माता अन्नपूर्णेची देखील पूजा केली जाते. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. त्यामुळेच या दिवशी सोने, चांदी, घर, संपत्ती, वाहन खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. तसेच या दिवशी आपल्या पितरांना देखील नैवेद्य दाखवला जातो, जेणेकरून त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहावेत. अक्षय तृतीयेला कृतयुग संपून त्रेतायुग सुरू झाले असं मानलं जातं. अक्षय तृतीयेला केलेले दान कधीही क्षयाला जात नाही. त्यामुळे या दिवशी केलेल्या दानातून पुष्कळ पुण्य मिळतं आणि त्यामुळेच आपण आपल्या कुवतीनुसार गोरगरिबांना अन्न किंवा वस्त्रदान करावे. या दिवशी कुठलेही शुभ कार्य करण्यासाठी मुहूर्त पाहण्याची गरज नसते. तसेच या दिवशी केलेले प्रत्येक कार्य सिद्धीस जाते. या तिथीला आपल्या पितरांना उद्देशून आपण जे कर्म करतो ते सर्व अक्षय आणि अविनाशी होते. म्हणूनच या दिवशी दानाला खूप महत्त्व दिलेले आहे. या दिवशी पाणी पिण्याचा जो माठ असतो मातीचा, त्याचं देखील दान करण्याचं खूप महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर आंबे देखील आपण दान करू शकतो गरिबांना. आणि बरेच जण आंबे खाण्यास सुरुवात जी आहे ना ती आजच्या दिवसापासून करतात. माझे पप्पा तरी अक्षय तृतीया होईपर्यंत आंबा खात नाही आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आमरसाचा नैवेद्य जो आहे तो म्हणजे पुरणपोळी, आमरस वगैरे याचा सगळा नैवेद्य जो आहे तो पितरांना अर्पण करून त्यानंतरच मग आंबा खाल्ला जातो. तर बाकी सगळेजण खातात, पण माझे पप्पा जे आहेत ते त्याशी अक्षय तृतीया झाल्याशिवाय आंबा खात नाहीत. तर इथे बघा, पुरणपोळीच्या स्वयंपाकाची आपली तयारी सगळी ऑलमोस्ट होत आली आहे आणि 12च्या आधी आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो पितरांना. तर या दिवशी सोने खरेदी म्हणाल तर सोन्याचा भाव तर तुम्हाला माहितीच आहे किती वाढलेला आहे. तर प्रत्येकाला सोनं किंवा चांदी खरेदी करणं शक्य होत नाही. तर अशा वेळी आपण सोन्याचे जे शेअर्स असतात, ज्याला गोल्ड बीज म्हणतात, ते पण खरेदी करू शकतो. अगदी 61 रुपयांपासून त्याची किंमत आहे. तर तशा प्रकारे पण तुम्ही खरेदी करू शकता. कारण बघा, जर आपण दागिने केले तर ते त्याला मेकिंग चार्जेस भरपूर जातात. पुन्हा ते कधी मोडण्याची वेळ आली तर त्यामध्ये घट पण घेतली जाते. त्यामुळे तसं दागिने न करता आपण दर मुहूर्ताला, म्हणजे जे 3.5 मुहूर्त असतात वर्षातले, तर प्रत्येक मुहूर्तावर आपण थोडे थोडे गोल्ड पीस जरी परचेस करून ठेवले तर मग एकदम त्याच्यानंतर आपण काहीतरी करू शकतो. माझं तर म्हणणं असंच आहे की जे दागिने आपण वापरणार आहोत तितकेच आपण बनवून घ्यावेत सोन्याचे आणि बाकी सगळे आपण गोल्ड बीज घेऊन ठेवावेत, जेणेकरून आपलं नुकसान होत नाही. आणि जे दागिने आपण बनवले आहेत ते वापरूनही होतात, ते तसेच कपाटामध्ये पडून राहत नाहीत. तर बघा आता पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला आहे आणि 12च्या आधी नैवेद्य देखील मी दाखवून घेतला आणि सगळ्यांचं जेवण झालं. आणि मग म्हटलं थोडंसं सेल्फ केअर पण करावी, कारण असं होतं की सणासुदीच्या दिवशी आपण स्वतःकडे लक्ष द्यायला अजिबात विसरूनच जातो, म्हणजे आपल्याला तितका वेळही मिळत नाही. तर दुपारचं सगळं जेवण वगैरे आवरल्यानंतर मग म्हटलं स्किन केअर करूया. तर इथे मी गार्नियरचा फेस मास्क जो आहे तो अप्लाय करणार आहे. मी आधी देखील तुम्हाला बऱ्याचदा दाखवलं आहे आणि त्याचा खूप चांगला इफेक्ट मला जाणवतो. महिन्यातून 1 ते 2 वेळा जरी आपण हा फेस मास्क जो आहे तो लावला ना तरी आपला चेहरा खूप हायड्रेट राहतो आणि उन्हाळ्यात तर आता ह्याची खूप गरज आहे. किचनमध्ये बराच वेळ स्वयंपाक करण्यासाठी लागला आणि मग मी नंतर आंघोळच केली. सकाळी केली होती तरी देखील पुन्हा केली, कारण इतका घाम आला होता की म्हणजे आंघोळ केल्याशिवाय पर्याय नव्हता. तर मग इथे आता मी गार्नियरचं फेस मास्क जे आहे ते घेतलेलं आहे. लेमन फ्लेवर यावेळेस मी आणलेला आहे. व्हिटॅमिन सी सीरम मास्क असं याच्यावर लिहिलेलं आहे. तर मी प्रत्येक वेळेस वेगवेगळं फ्लेवर जे आहे ना ते यूज करते. चारकोल पण मी यूज केलं होतं आधी, त्यानंतर पोमोग्रॅनाईट पण यूज केलं होतं आणि सगळेच चांगले आहेत. तर आता हे मी चेहऱ्यावर अप्लाय करणार, पण याच्यात जे एक्स्ट्रा सिरम असतं ना ते पण आपण चेहऱ्यावरती म्हणजे जेव्हा आपण हा मास्क जो आहे तो काढतो ना त्याच्यानंतर मग पुन्हा थोडंसं सिरम घेऊन आपण चेहऱ्यावरती पण अप्लाय करायचं, म्हणजे थोडंसं ॲब्झॉर्ब झालं पाहिजे आपल्या चेहऱ्यामध्ये ते. तर हाताला वगैरे पण मी जे एक्स्ट्रा सिरम आहे ते लावून घेते, कारण बघा आपण चेहऱ्याची काळजी घेतो पण हातांची वगैरे इतकी काळजी घेत नाही. तर एक्स्ट्रा सिरम जे आहे ते मी हातांवरती पण लावून घेते, अप्लाय करून घेते. हा कुठलाही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, हे मी स्वतः परचेस करून आणलेला आहे आणि मी तुम्हाला पण रिकमेंड करेल की प्रत्येक जरी तुम्ही गार्नियरचा नसेल यूज करत, तुम्हाला आवडत नसेल किंवा तुमच्या स्किनला तो सूट होत नसेल, तरी दुसरा कुठला जो तुम्हाला सूट होतो ना त्या ब्रँडचा तुम्ही फेस मास्क जो आहे तो नक्की या उन्हाळ्यात तरी अप्लाय करा. बघा तुम्हाला खूप छान फरक जाणवेल आणि तुमची स्किन जी आहे ना ती पण खूप छान अशी तुकतुकीत स्किन म्हणतात ना तशा प्रकारची होईल. प्रत्येक वेळेस ब्युटी पार्लरमध्ये जाऊन महागडे फेशियल करण्याची काहीही गरज नाही. आपण थोडंफार घरी स्किन केअर केलं तरी देखील आपली स्किन खूप छान राहते. आधी जेव्हा आम्ही ब्लीच वगैरे करायचो फेशियल करायचो पार्लरमध्ये जाऊन तेव्हा छान असा ग्लो वगैरे चेहऱ्यावर दिसायचा, पण आजकाल तसं दिसतच नाही. तर आता हा फेस मास्क मी 20 मिनिट्स अप्लाय करून ठेवणार आहे चेहऱ्यावरती आणि छान अशी झोप काढणार आहे. तर तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही अक्षय तृतीयेला काय खरेदी केली आहे तेही नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Take care. Bye bye.